नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर मावळ तालुका भाजपा यांच्या वतीने दिनांक 22 जुलै रोजी लोणावळा नगर परिषद इमारतीत भव्य रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले. सदर शिबिरात 67 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष गणेश भेगडे, तालुकाध्यक्ष दत्तात्रय उर्फ भाऊ गुंड, मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, लोणावळा शहराध्यक्ष अरुण लाड, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, मावळ तालुका सरचिटणीस भाजपा अभिमन्यू शिंदे, देविदास कडू, आशिष बुटाला, अर्जुन पाठारे, हर्षल होगले, शुभम मानका, प्रफुल्ल काकडे, रमेश गायकवाड, जयप्रकाश परदेशी, परिजा भिलारे, योगिता कोकरे, आदिती होगले, विजया वाळंज, विजया मराठे, पद्मा संपत, नंदू जोशी इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. या रक्तदान शिबिरासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे ब्लड बँकेचे एक डॉक्टर, 2 नर्स, 2 टेक्निशियन, 2 PRO, 6 मदतनीस अशा स्टाफसह यांचा सहयोग लाभला. या रक्तदान शिबिरात शहरातील पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या यांनीही रक्तदान केले. स्थानिक पत्रकार यांनीही या रक्तदान शिबिरात सहभाग दर्शवला.
दिनांक 22 जुलै आणि आजच्या दिवशी या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा हा जन्मदिवस आणि जन्मदिवस आम्ही हे रक्तदान शिबिराचं आयोजन करून करत आहोत. आणि मावळ तालुक्याच्या वतीने तसेच लोणावळा शहराच्या वतीने आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आपण मानतो आणि रक्तदान हे प्रत्येक व्यक्तीने केलं पाहिजे. प्रत्येकाला रक्ताची गरज भासत असते आणि रक्ताचा तुटवडा एवढा कमी होता की कोरोनामध्ये सगळ्यांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे वेळोवेळी हा कार्यक्रम राबवला जातो आणि त्याचं वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी पुन्हा एकदा आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मावळ तालुका भारतीय जनता पार्टी तसेच लोणावळा शहर यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी नगरपालिका हॉलला हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये बरेच नागरिक या ठिकाणी आणि जास्तीत जास्त म्हणजे तरुण आलेले आहेत, महिला वर्ग आलेले आहेत आणि प्रत्येकाचं मानस आहे की रक्तदान आपण करावं. काहींचं HB कमी असल्यामुळे करू शकत नाही, परंतु तरी देखील त्यांनी सहभाग यामध्ये घेतलेला आहे. त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. ज्यांनी ज्यांनी आज रक्तदान केलं त्यांनाही मी धन्यवाद देते. आणि पुन्हा एकदा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी जावो आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो अशी सदिच्छा व्यक्त करते.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आज वाढदिवसाचं औचित्य साधून मावळ तालुका भारतीय जनता पार्टी तसेच लोणावळा शहर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. त्या रक्तदान शिबिराला प्रचंड असा प्रतिसाद लाभत असून या ठिकाणी ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं त्या रक्तदात्यांचं मी भारतीय जनता पार्टी मावळ तालुक्याच्या वतीने मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. रक्तदानाचा आपण मागील काळात कोरोनाच्या काळात पाहिलं असेल की रक्तदानात रक्त हे पुरवठा खूप कमी होता, त्यामुळे प्रत्येकाने रक्तदान करावं अशी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दीर्घायुष्य लाभो व त्यांचं आरोग्य उत्तम निरोगी राहावं अशी मी मावळ तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आई एकविरा देवीस प्रार्थना करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रभाई फडणवीस यांच्या आज वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी मावळ तालुका व लोणावळा शहर यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरास उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. अनेक महिला भगिनी व तरुण कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरात आपलं रक्तदान केलेलं आहे. तसेच आमचे लोणावळेकर निखिल भाऊ सोमन यांचं आज या ठिकाणी हे 112वं रक्तदान आहे. हे आतापर्यंत त्यांनी 111 वेळा रक्तदान केले आणि हे आज त्यांनी या ठिकाणी 112 वेळा रक्तदान केलेलं आहे. असे अनेक तरुण व महिला भगिनी कार्यकर्त्यांनी इथे रक्तदान केले. मी सर्व रक्तदात्यांचे हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो व या निमित्ताने देवेंद्रभाई फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.